दिल्लीमध्ये घातक स्फोट झाल्यानंतर सगळ्या ज्या मेट्रो सिटीज आहेत म्हणजे पुणे, नागपूर, मुंबई या सगळ्या हाय अलर्टवरती आलेल्या आहेत. पुण्यातील रेल्वे स्थानकावरती जवळपास रोजच्या रोज हजारो नाही तर लाखो प्रवासी येत असतात आणि जात असतात. त्यामुळेच पुणे रेल्वे स्थानक हे सगळ्यात जास्त हाय अलर्टवरती असलेलं असणारं ठिकाण आहे पुणे शहरातलं. आणि त्याच पार्श्वभूमीवरती सकाळपासनं जे श्वान पथक आहे किंवा रेल्वे पोलीस आहेत ते प-, प्रवाशांची कसून चौकशी ही करत आहे. अ, श्वान पथक जे आहे ते येऊन सातत्याने इथे पुणे रेल्वे स्थानकाची तपासणी ही करत आहे. इकडे, अ, कंपल्सरी सगळ्यांना आपल्या बॅग्ज या चेक कराव्या लागत आहेत. या स्कॅनिंग मशीन थ्रू या बॅग्ज, अ, कंपल्सरी हे टाकायला लागत असे, अ, टाकायला लागत आहेत. त्यासोबतच प्रत्येकाची मेटल डिटेक्टरनी ही तपासणी होत आहे. अ, थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने श्वान पथक हे इकडे येऊन संपूर्ण रेल्वे स्थानकाची तपासणी ही करणार आहे. त्यासोबतच बॉम्ब शोधक पथक जे आहे ते देखील इथे तैनात करण्यात आलेलं आहे, कारण काल दिल्लीमध्ये झालेल्या घटनेनंतर हे सगळे जे गर्दीचे मोठ्या वर्दळीचे ठिकाण आहे ते सर्वात जास्त हाय अलर्टवरती आहेत. त्यासोबतच जे सगळे बडे अधिकारी आहेत ते देखील, अ, इकडे रेल्वे स्थानकावरती तैनात आहेत. ते इकडे बंदोबस्तासाठी आलेले आहेत, कारण, अ, कालच्या सगळ्या प्रकारानंतर जे मेट्रो सिटीज आहेत ते, अ, हाय अलर्टवरती गेलेले आहेत. तर त्यासोबतच इथे पोलीस व्हॅन देखील तैनात करण्यात आलेली आहे, जेणेकरून जर कुठला संशयित आढळलाच तर त्याला त्वरित इकडे, अ, या पोलीस व्हॅनमध्ये नेऊन, अ, चौकशीसाठी ने-, अ, नेऊ शकतात. त्यासोबतच, अ, हे जे मेन गेट आहे रेल्वे स्थानकाचं, पुणे रेल्वे स्थानकाचं हे मेन गेट आहे, इकडनंच प्लॅटफॉर्म नंबर एक आहे, हे सगळ्यात मोठं आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह ठिकाण आहे. तिकडे प्रत्येक गेटवरती एक एक जवान हा तैनात करण्यात आलेला आहे, त्याच्याकडे मेटल डिटेक्टर देखील आहे. आणि जसं मी म्हटलं की थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने बॉम्ब शोधक पथक असू दे किंवा श्वान पथक असू दे, हे देखील येऊन सातत्याने पुणे रेल्वे स्थानकाचं तपासणी करणार आहे. थोडक्यात काल जी घटना झाली त्यानंतर जे मेट्रो सिटीज आहेत ते पूर्णपैकी हाय अलर्टवरती आहे आणि खास करून पुण्यातील रेल्वे स्थानक आणि त्यासोबतच दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर जे सातत्याने वर्दळीचं असलेलं ठिकाण आहे तिकडे हाय अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. N D T V मराठीसाठी RevatiHingave, Pune.